नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो, तर आजच्या छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मी इथं ब्लाऊज मापाचा ब्लाऊज, अस्तर आणि ब्लाऊज पीस इथं घेतलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कुठंच स्किप नका करू. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल की कसं काय आहे ते. तर हे बघा, मापाचा ब्लाऊज आहे इथं. हे बघा, हे मापाचा ब्लाऊज आहे. तर लॉंग स्लीव्हचाच आहे, भरपूर लॉंग स्लीव्ज आहेत, त्यांनी थोडंसं कमी करायला सांगितलेलं आहे आणि प्रिन्सेस कट आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत. तर आता हे ठेवून देऊया आपण साईडला. आणि इथं मी अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे, बघू शकता. आणि गोंडे वगैरे ते जसे आहेत ना तसे बनवायला सांगितलेलं आहे त्यांनी, आपले लटकन वगैरे. तर ते अस्तर मी इथं घेतलं आहे, 1 मीटरचा अस्तर घेतलेला आहे, कारण लॉंग स्लीव्ज पण आहे आणि आपलं प्रिन्स कटला आपल्याला अस्तर जास्त लागणार आहे त्याच्यामुळं. तर हे बघा, ब्लाऊज पीस आहे, पूर्ण वर्क भरलेला आहे, वर्कनं भरलेला आहे, कारण हे स्लीव्जला येणार आहे. आणि मी एका व्हिडिओमध्ये साडी आणि ब्लाऊज दाखवलेला आहे माझ्या चॅनलवरती, नक्की जाऊन बघा. याची साडी वगैरे मी सगळं दाखवले तुम्हाला. आणि आता मी कटिंगला घेतलं आहे, आता मला स्टिचिंग करून त्यांना द्यायचं आहे लवकरच. तर आता चला तर मग सुरुवात करूया आपण व्हिडिओला. तर हे बघा, इथे त्या अस्तर खोलून घेऊया आपण. अस्तराची व्यवस्थित आपण खोलून घडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, दोनच फोल्ड आपल्याला खोलायचे आहेत आणि परत आपल्याला घडी टाकून घ्यायचे. आणि मला पहिले इथं स्लीव्ज काढून घ्यायचे आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मी स्लीव्जपासूनच सुरुवात करत असते. तर आता इथं जेवढी स्लीव्ज आहे ना तेवढीच आपल्याला घ्यायचं आहे, जास्त काही वाढवायचं नाही आहे त्याच्यामध्ये, कारण शिवून आपला 1 इंच कमी होणार आहे. त्याने 1 इंच कमी करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर जेवढं स्लीव्ज आहे तेवढंच मी त्याच्यावरती मार्कर करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत. तर हे बघा, आता इथे मार्कर करून घेतलेलं आहे आणि मुंड्याच्या साईडला पण जसं आहे ना तसं फक्त अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचं, जास्त कमी घ्यायचं नाही. तर आता इथं शेप देऊन घेऊया आपण मस्तपैकी स्लीव्हचा. हे बघा, अशा पद्धतीत इथं. तर आता इथं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीत आपण इथं स्लीव्ज काढून घ्यायचं. पहिलं जो राहिलेला कपडा आहे तो काढून टाकूया, कारण आपल्याला नंतर पण काढायचंच आहे. तर हे बघा, स्लीव्जचे दोन भाग करून घेऊया आपण पहिलं सर्वात आधी. आणि जो समोरचा भाग असतो ना स्लीव्जचा पुढचा इथला मुंड्यातला, तो थोडासा अर्धा पाऊण इंच थोडासा आपल्याला इथं कट करायचा आहे, कारण फुगा वगैरे येणार नाही त्याच्यासाठी. तर आता संपूर्ण अस्तर खोलायचं आहे आपल्याला. ठीक आहे, संपूर्ण अस्तर खोलून आपल्याला डबल घडी घालून घ्यायची, त्याच्या बंद बाजू आपल्या साईडला घ्यायचा आहे. आणि आता इथं बघूया छाती रुंदी किती आहे आपल्या.
हे बघा, आता छाती रुंदी आहे मार्जिनसहित आपली 11 इंच आहे, तर आपण इथं 11च इंच घेणार आहे, जास्त काही घेणार नाही, कारण ही बॅक साईडचा पार्ट आहे, तुम्ही बघू शकताय. तर 11 इंच मार्जिनसाठी आहे, तर आपलं 9 इंचाचं माप आहे आणि मार्जिन आहे 1.5 इंचामध्ये शिलाईमध्ये मार्जिन गेलेलं आहे, त्याच्यामुळं 11 इंच आपला रुंदी आहे. तर 11 इंच संपूर्ण घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे पण कमी नाही घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीत आपण आता इथं उंची पण घेतलेली आहे, उंची 14 इंच आहे आणि मी 1 इंच प्लस केले त्याच्यामध्ये आपलं 15 इंच घेतलेलं आहे. आता इथं शोल्डर बघूया आपण किती आहे. तर शोल्डर आहे 2.5 इंच, आपण इथं 3.5 इंचावर आपण इथं मार्कर करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं मुंडा पण घ्यायचा आपल्याला, इथं 5.5 इंचावरती उंची. हे बघा, अशा पद्धतीत आता इथं बॉक्स बनवून घ्यायचे आहे आपल्याला आणि लगेचच इथं 1 इंचावरती आपल्याला गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा मुंड्यामध्ये बॅक साईडच्या पार्टला. हे बघा, अशा पद्धतीत आपली खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. एक एक स्टेप तुम्ही ज्यांनी कोणी नवीन शिकतात ना त्यांनी एक एक स्टेप तुम्ही फॉलो करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ अर्धा सोडून जाऊ नका, तरच तुम्हाला समजेल. तर हे बघा, अशा पद्धतीत इथं आता मी जेवढा गळा आहे ना आपला पाठीत जो मापाचा गळ्याची रुंदी आहे ना तेवढं रुंदी ठेवून आपल्याला इथं गळा काढून घ्यायचा आहे. आणि उगं थोडासा साधा सिंपल मी मार्कर करून ठेवणार आहे आणि आपण स्टिचिंगला घेतला ना तर जसा पाहिजे तसा आपल्याला गळा काढता येते. खाली बघ फक्त चौकोनी बॉक्स बनवून ठेवला आहे मी आता इथं. तर चला आता इथं कट करून घेऊया आपण पटापट. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फिटिंगला येणार आहे 9 इंच आणि 1-1.5 इंच आपलं मार्जिनमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला रुंदी 11 इंच घेतलेला आहे मी मार्जिन सहित. आणि जो आता बॅक साईडचा पार्ट ठेवून आपल्याला फक्त इथं वाढवायचा आहे, 1-1 इंच वाढवायचं आहे सगळीकडनं, रुंदीला वाढवायचं आपलं 1-1.5 इंच समोर, कारण प्रिन्सेस कट आहे त्याच्यामध्ये मार्जिनसाठी पण जास्त लागते आणि इथं टच देतो ना आपण डाच प्रिन्स कटचा, तर तिथं पण आपल्याला 1-1.5 इंच 1 इंच जाणार आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला 1 ते 1.5 इंच आपल्याला रुंदी जास्त घ्यायची आहे समोरच्या भाग पार्टची, फ्रंट साईडच्या पार्टची आपल्याला रुंदी जास्त घ्यायचं आहे, याची काळजी घ्यायचं, नाही तर हाय तेवढंच घेऊन ठेवचाल आणि नंतर ना कमी पडल. जसं मी घेते तसं घ्यायचं आहे, कारण इथं बिना क्रॉस पट्टीचं आहे, कारण म्हणून मी हे बघा जो बॅक साईडचा पार्ट आहे ना त्याच्या खालती मी 1 इंच जास्त घेतले, कारण उंची जास्त घेतली मी.
कारण आपण इथं पट्ट्या वगैरे लावून थोडं थोडं अर्धा अर्धा इंच शिवण्यात जाऊन आपल्याला परफेक्ट आपला ब्लाऊज समोरचा भाग परफेक्ट उंचीनुसार येतो आहे. त्याच्यामुळं मी 1 इंच जास्त घेतलेला आहे. आता इथं मुंडा घेऊया आपण, जसाच तसाच 5.5 इंचावरती मुंड्याचा आपण इथं शेप देऊन घेऊया. आणि जो बॅक साईडचा पार्ट, बॅक साईडचा जो मुंडा गळा आहे ना, सॉरी मुंड्यात राऊंड आहे ना, त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला इथं कमी घ्यायचं आहे समोरच्या भागाचा. नाही बघा अशा पद्धतीत. ठीक आहे, आता गळा घेऊया आपण. इथं 6 इंचावरती गळा घेतलेला आहे मी समोरचा गळा. तर 2 इंचावरतीच मी इथं मार्कर करून घेतले, रुंदी पण जशी आहे तशीच. तर हे बघा अशा पद्धतीत इथं गळा मी आखून घेणार आहे समोरचा, बघू शकताय. ते गळा काढून झाला आपला. इथं गोल राऊंड देऊन घेऊया गळ्याला, समोरचा गळा आहे. तर बघू शकता इथं मी आता जो समोरचा भाग असतो ना, बटन साईडचा भाग आपला समोरचा, तर त्याच्यामध्ये मी रुंदी घेणार आहे 4 इंचावरती दात इथं स्टच देऊन घेणार आहे मी अशा पद्धतीत, बघू शकता. आणि उंची पण स्टचची मी 4 इंचावरतीच घेणार आहे. प्रिन्स कटची दात आपण जे स्टच देतो ना ते डातची आपल्याला उंची 4 इंचावरतीच घ्यायचं आहे आणि रुंदी घ्यायचं आहे 1-1 इंच थोडंसं मी इथं घेणार आहे, जास्त काही घेणार नाही. हे बघा अशा पद्धतीत इकडून 1 इंच इकडून 1 इंच समोरून घ्यायचं. आता हे आपल्याला तसंच्या तसंच त्याला नेऊन जुळवायचं आहे तिथं. हे बघा अशा पद्धतीत. आता जे वरण आहे ना तो आपल्याला इथं गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्याला दाखवते तुम्हाला कसं गोल राऊंड शेप द्यायचा. हे बघा अशा पद्धतीत गोल राऊंड शेप देऊन घ्यायचे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत आपली इथं प्रिन्सेस कट मार्करनं आखून घेऊन झालेली आहे. तर जो साईडचा कपडा आहे ना तो कट करून घेऊया पहिलं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीत. आणि ज्यांनी कोणी नवीन असतील ना चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला जो नेक्स्ट व्हिडिओ येईल ना तो व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल भेटून जाईल लवकरच. तर सबस्क्राईब नक्की करा.
संपूर्ण आता इथं आपण इथं कटिंग करून घेऊया. तुम्हाला दाखवते कसं कुठून कसं कटिंग करायचं आहे आपल्याला. तर आता इथं कॉर्नरवरून 4 इंचावरती आपण जो घेतलेला आहे ना तिथूनच आपल्याला इथं कटिंग करायचं आहे, बघू शकता. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीत इथं आपल्याला जसं आपण गोल राऊंड शेप दिलेला आहे ना प्रिन्स कटचा तसा तसंच आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. ज्यांनी कोणी नवीन शिकतील ना त्यांच्यासाठी पण खास आहे, थोडंफार काहीतरी थोडंफार तरी समजल, जास्त काही नाही समजलं तर थोडंफार तरी समजल ना तुम्हाला. त्याच्यामुळं थोडंसं मला तुमच्याबरोबर शेअर करण्याची कोशिश चालली माझी, जरा समजून घ्या. जो समोरचा गळा आहे ना तो कट करून घेऊया आपण. हे बघा अशा पद्धतीने इथं ते सर्व माझं अस्तर कट करून झालेलं आहे मापानुसार. आता इथं आपण इथं ब्लाऊज पीसवरती कट ठेवून आपल्याला कट करायचं आहे लगेचच. हे बघा इथं मी घेतला आहे, आता ब्लाऊज पीस घेतला आहे. आता जसा आहे तसा आपण हे जो वर्क आहे ना त्याच्यावरती ठेवून आपल्याला स्लीव्ज कट करायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे. थोडासा कमी आहे, स्टिचिंगला घेतला ना थोडा थोडा आपल्याला इथं इकडे दोन्ही साईडला कपडा आपल्याला जॉईंट करायला लागेल, कारण जो कपडा बी आपण थोडासा जॉईंट दिला ना तो मार्जिनमध्ये जात असतो फिटिंगमध्ये. तर ठेवून देते मी जसाच्या तसा असू द्या, मी स्टिचिंग करते वेळेस कट करून घेता येते आपल्याला व्यवस्थित जसा पाहिजे तसा. आता इथं आपण ब्लाऊज पीसची व्यवस्थित घडी टाकून घेऊया आणि बंद बाजू आपल्या साईडला ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीत. आता मी पहिले इथं बॅक साईडचा पार्ट ठेवून कट करणार आहे. बॅक साईडची जेवढी रुंदी आहे ना अस्तर जो कट केलेला आपण तेवढंच आपल्याला ठेवून व्यवस्थित कट करायचं. आणि जो ब्लाऊज पीस आहे ना त्याचा कपडा जास्त जरी आला तरी काही फरक पडत नाही, कारण अस्तर जो कट केलेला असतो ना आपला बरोबर प्रॉपर एकदम आपला जसा आपला हे आहे ना माप तसा मापानुसार आपलं अस्तर कटिंग केलेला असतोय. स्टिचिंग करते वेळेस मग आपल्याला शिलाई मारून जो ब्लाऊज पीसचा कपडा उरलेला असतो ना तो कट करून टाकता येते साईडचा. तर हे बघा आता इथे बॅक साईडचा पार्ट झालेला आपला कट करून. आता इथं मी फ्रंट साईडचा भाग ठेवून कट करणार आहे. जसं बसल तसं आपल्याला कट करायचं आहे, ज्या साईडनं कुठून बसतोय तसं आपल्याला ठेवून कट करायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीत जसाच्या तसंच आपल्याला ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे, कारण जास्त कपडा जास्त सोडला पाहिजे ह्याला, कारण हे कपडा आहे ना फसकतो एकदम. स्टिचिंग करते वेळेस आपल्याला शिलाईच्या बाजूनं फसकला नाही पाहिजे, म्हणून मग आपल्याला इथं कपडा थोडासा जास्त सोडला पाहिजे साईडला. ठीक आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं आपला फ्रंट साईडचा भाग पण आपला कट करून झालेला आहे. आता प्रिन्स कटचा आपल्याला कटोरी भाग ठेवून आपल्याला कट करायचं इथं. अशा पद्धतीत मस्तपैकी आता कट करून घेऊन आपल्याला ठेवून द्यायचं साईडला आणि लगेच स्टिचिंगला पण घ्यायचं. आता जिथं बसेल तिथं आपल्याला हे प्रिन्स कटचा जो कटोरीसारखा भाग आहे तो ठेवून आपल्याला इथं कटिंग करायचं आहे. प्रॉपर एकदम मस्त बसलेला आहे आणि त्याला पण कपडा सोडायचा आहे साईडनं. हे बघा, थोडा थोडा अर्धा अर्धा पाऊण पाऊण इंच आपल्याला कपडा सोडून द्यायचा आहे साईडला, कारण खूप कपडा फसकणारा कपडा आहे. तर हे बघा, माझं कटिंग करून सर्व अस्तर मापानुसार झालेलं आहे. आणि जो आपण प्रिन्सेस कटचा समोरचा विभाग आहे ना, मार्जिनसहित आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. रुंदीमध्ये किती येते, मापामध्ये किती येते, फिटिंगमध्ये किती येते, ते सर्व आपल्याला माप टाकूनच जसा ब्लाऊजचा माप आहे ना तसंच टाकून आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं माझं सगळं कटिंग करून झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट सांगा आणि कशी वाटली माझी प्रिन्सेस कट ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता लगेचच स्टिचिंगला घ्यायचं आहे. त्याचे स्लीव्ज वगैरे बघा माझी कटिंग करून झालेलं आहे. तर आता मी व्हिडिओ इथंच एंड करते. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.